नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा नुकतीच नगराध्यक्ष पिंटू तुकाराम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सदानंद तोडकर यांनी सर्व नगरसेवक व अधिकाऱ्यांचे स्वागत करून प्रास्ताविकात सभा कार्यवाहीस प्रारंभ केला. सभेत केंद्र सरकारच्या अमृत 2 जलधारा नळ पुरवठा योजनेबाबत सर्व नगरसेवकांनी ठाम भूमिका घेतली. त्यांनी संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना ही योजना त्वरित कार्यान्वित करण्याचे आवाहन केले. योजनेमुळे रस्ते खोदकाम झाल्याने जागोजागी पडलेला मलबा, उखडलेले पेवर ब्लॉक आणि डांबरीकरणाचा कचरा यामुळे वृद्ध, अपंग आणि वाहन चालकांना मोठा त्रास होत असल्याचे नगरसेवक शरद जंगटे, अभय मगदूम, शोभा हावले आणि सभापती प्रदीप माळी यांनी सांगितले. माजी मंत्री तथा आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी वॉर्ड क्रमांक 1, 11 व 12साठी मंजूर केलेल्या विशेष निधीचा उल्लेख करत अमृत 2 योजनेच्या अधिकाऱ्यांनी हायड्रोजन टेस्ट करून त्वरित नळ कनेक्शन सुरू करावे अशी मागणी नगरसेवक शरद जंगटे यांनी केली. तसेच बोरगाव शहरात 17 ते 18 अंगणवाडी केंद्र असून काही केंद्रे मंदिरामध्ये चालवली जात आहेत. यासाठी शासकीय गायरान जमीन अंगणवाडी उपयोगासाठी हस्तांतर करण्याची सोय राज्य सरकारने उपलब्ध करून दिल्याचे गाव कामगार तलाठ्यांनी स्पष्ट केले. वीज प्रश्नांवर चर्चा करताना हेस्कॉम अधिकारी TC बसवावेत आणि किरकोळ कामासाठी वारंवार वीज बंद ठेवण्याचे प्रकार थांबवावेत अशी मागणी झाली. शहरातील वाढत्या लोकवस्तीमुळे नागरिकांना मूलभूत अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे सर्व नगरसेवकांचे म्हणणे होते. शासकीय कॉलेजचे शिक्षक वर्ग, नगराध्यक्ष व अधिकारी यांच्यात समन्वय साधून कॉलेजसमोरील समस्या सोडवण्यासाठी CCTV बसवणे तसेच कर्नाटक सरकारची इंदिरा कॅन्टीन योजना तात्काळ सुरू करणे यावर ठराव करण्यात आला. शहरातील सफाई कर्मचाऱ्यांना हक्काची घरे मिळावीत यासाठी तुळशीदास वसवाडे आणि सर्व नगरसेवकांनी एकमुखी ठराव संमत केला. त्याचप्रमाणे शहरातील नोंदणीकृत शाळा, मंदिरे, कल्याण मंडप यांच्याकडून शासनाने सेवा शुल्क स्वरूपात पाळा वसूल करावा अशी मागणीही पुढे झाली. RK नगर, इंदिरानगर, नवग्राम या वसाहतींचे ई खाते करण्यात यावे. नगरसेवक जावेद मकानदार यांनी RK नगरमधील गंभीर पाणी समस्येकडे लक्ष वेधले. एक दिवसाआड पाणी पुरवठा, शौचालय दुरुस्त करणे, खाजगी दवाखान्यातील कचरा रस्त्यावर टाकू नये, पंपसेट एक्स्ट्रा ठेवणे व दर महिन्याला नियमित मीटिंग घेणे यासारख्या ठरावांवर एकमताने निर्णय घेण्यात आला. ही सर्वसाधारण सभा विकासाभिमुख आणि जनतेच्या समस्या केंद्रस्थानी ठेवणारी ठरली. याप्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, सभापती प्रदीप माळी, नगरसेवक अभयकुमार मगदूम, शरद जंगटे, तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, माणिक कुंभार, रोहित पाटील, जावेद मकानदार, शोभा हावले, वर्षा मनगुत्ते, रुक्साना अफराज, संगीता शिंगे, गिरिजा वठारे, अश्विनी पवार, सुवर्णा सोभाने यांच्यासह अन्य उपस्थित होते.
सभेच्या शेवटी पोपट कुरळे यांनी सर्वांचे आभार मानून सभेचा समारोप केला. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.